वरून कुर्रुम कुरकुरीत आणि आतून हलका सॉफ्ट चना कोळीवाडा. असंच संध्याकाळच्या वेळी खायला करायचं असेल, पार्टीमध्ये स्नॅक म्हणून करायचं असेल किंवा अजून काही, ज्यांना समजायचं ते समजलं, पण करायला एकदम सोपा आणि नेहमीच्या साहित्यात तयार होणारा. छोले भिजवलेले असतील ना की अगदी पटकन करायला घेऊ शकता. इतकं रोजच्या स्वयंपाकातले जिन्नस लागतात. सोबत चणे कुरकुरीत होण्यासाठी आपल्या खास टिप्स पण आहेतच. चला करूया चना कोळीवाडा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत मस्त कुरकुरीत असं स्टार्टर किंवा याला आपण चकना म्हणू शकतो, चना कोळीवाडा. किती भारी लागतो माहिती का, खूप असं मस्त ते कुरकुरीत तोंडात टाकायला जेवता जेवता खूप मस्त लागतं. आणि चना कोळीवाडा याला आपण चकना म्हणू शकतो. आणि याची स्टोरी म्हणजे सांगू का, जेव्हा उत्कर्ष नेव्हीमध्ये होते, अंदमानमध्ये असताना सुट्टीच्या दिवशी कधीतरी असं दोन तीन महिन्यातून एकदा त्यांचा असा पार्टीचा प्लॅन ठरायचा. मग त्यामध्ये कुणी ड्रिंक करणारं, कुणी न ड्रिंक करणारं असायचं आणि तिथे मात्र सगळे पदार्थ सगळेजण आपापल्या घरून एक एक पदार्थ बनवून न्यायचे. त्यावेळी माझ्याकडे मात्र हा चकणा म्हणजे चना कोळीवाडा बनवायची जबाबदारी असायची. म्हणजे फक्त त्या पुरुष मंडळींची पार्टी असायची, पण मी हा करून द्यायचे. आणि जे ड्रिंक करत नाहीत ना पार्टीमध्ये ते या चकण्यावरच पार्टी एन्जॉय करतात. तर तो चकना म्हणजे चना कोळीवाडा कसा करायचा ते बघणार आहोत. करायला खूप सोपा आहे, चकना म्हणून नाही पण आपण असाच मधल्या वेळेला खायला करू शकतो, खूप भारी लागतो. आणि सरिताज किचनची खासियत म्हणजे अचूक प्रमाणामध्ये परफेक्ट रेसिपी, त्यामुळे तुम्ही पहिल्या प्रयत्नात त्या करायला शिकता. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर हा चना कोळीवाडा तीन स्टेप्समध्ये तयार होतो. छोले शिजवायचे, मॅरिनेट करायचे आणि तळायचे आणि चौथं म्हणजे खायचे. तर आपली पहिली स्टेप आपण करूयात, छोले भिजू शिजवून घ्यायचे. त्यासाठीचं साहित्य बघू. तर इथं आपण घेतले दीड कप भिजवलेले छोले आणि चवीप्रमाणे मीठ. तर छोले इथं मी रात्रभर भिजायला घातले होते बरं का, ते चांगले धुतले, निथळून काढले. आता हे कुकरमध्ये घालू, चवीप्रमाणे मीठ घालायचं, यामध्ये घालायचे पाणी. छोले व्यवस्थित बुडतील एवढं पाणी घातलं. कुकरचं झाकण लावू आणि याच्या दोन ते तीन शिट्ट्या करू. आपण छोले जेव्हा भाजीला शिजवतो त्यावेळी एकदम मऊ शिजवावे लागतात, याला मात्र अगदी कच्चे पण ठेवायचे नाहीत, पण खूप मऊ शिजवायचे नाहीत. त्यामुळे इथं मी गॅस चालू करते आणि याच्या दोन ते तीन शिट्ट्या करू. तर छोल्याच्या मी तीन शिट्ट्या केल्या आणि छोले बघा छान शिजलेले आहेत. आता मी असं हाताने दाबलं तर हे बघा मस्त आतपर्यंत शिजले, पण एकदम असे गाळ झालेले नाहीत. आपल्याला तसं छोले शिजवायचे नाहीत, त्यामुळे नेहमी आपण भाजीला करतो त्यापेक्षा एक शिट्टी कमी करायची. आता आपण काय करूया, हे छोले गाळून घेऊ.
तर छोले शिजवून घेतलेत, याला एक दहा मिनिटं असंच उंचावर गाळणीवर ठेवून निथळायला ठेवूयात, म्हणजे ते चांगले कोरडे होतील, व्यवस्थित तळले जातील. तर आपली पहिली स्टेप झाली. आता आपली दुसरी स्टेप, याचं मॅरिनेशन करू. त्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते आधी सांगते. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन ते तीन चमचे तेल, तीन टीस्पून काश्मीरी मिरची पावडर, दोन टीस्पून धनेपूड, दोन टीस्पून आलं लसणाची पेस्ट, एक टीस्पून गरम मसाला पावडर, एक टीस्पून आमचूर, एक टीस्पून काळं मीठ, अर्धा टीस्पून साधं मीठ, अर्धा टीस्पून ओवा, पाव टीस्पून काळी मिरीपूड, अर्धा कप कॉर्नफ्लॉवर, अर्धा कप मैदा आणि तीन ते चार टेबलस्पून बेसन. आता एक मिक्सिंग बोल घेतला आहे, त्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे तीन चमचे तेल आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, कोणतेही केमिकल्स यामध्ये वापरले जात नाहीत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल आपण याच्यात घेतलं आहे, यामध्ये घालू मिरची पावडर, ही आधी चांगली मिक्स करायची आहे. तर याला आपण मिसळून घेतलं. आता यामध्ये बाकीचं साहित्य घालूयात. आलं लसणाची पेस्ट, धनेपूड, गरम मसाला, आमचूर पावडर, काळी मिरीपूड, ओवा, काळं मीठ आणि साधं मीठ. आधी हे मसाले या तेलामध्ये चांगले मिक्स करूया. मसाले यामध्ये मिसळले. आता यामध्ये घालू चार चमचे बेसन, कॉर्नफ्लॉवर अर्धा कप आणि अर्धा कप मैदा. थोडंसं पाणी घालूयात आणि याला मिक्स करू. लागेल तसं पाणी घालायचं आणि याची अशी घट्ट पेस्ट करायची. गुठळ्या मोडायच्या, थोडं थोडं पाणी घालत घालत आणि याला मिक्स करायचं. तर हे बघा, याला मी मिक्स करून घेतलं आहे आणि हे खूप असं पातळ नाही आहे किंवा खूप घट्ट नाही, अशी पेस्ट ठेवलेली आहे की जी अशी धरली ना की अशी पटपट खाली पडते आहे, पण एकदम सैल नको. आता इथं मी मैदा, कॉर्नफ्लोअर वापरले, बेसन वापरले. तुम्हाला जर कॉर्नफ्लोअर किंवा मैदा वापरायचा नसेल तर काय करायचं, मैद्याच्या ऐवजी संपूर्णपणे बेसनच वाढवून घ्यायचं आणि कॉर्नफ्लोअरच्या ऐवजी तुम्ही तांदळाची पिठी वापरली तरी चालणार आहे. तर याला आपण चांगलं मिक्स करून घेतलं आहे, छान पेस्ट तयार झाली आहे. आता हे छोलेसुद्धा आपण चांगले निथळून घेतले, हे यामध्ये घालायचे. लक्षात घ्या, छोलांमध्ये फार पाणी ठेवायचं नाही, नाहीतर हे पातळ होईल. आणि याला मिक्स करायचं. हे मिश्रण असं हवं जे छोल्याला व्यवस्थित कोट व्हायला पाहिजे. तुम्हाला वाटलं की तुमच्याकडून मिश्रण पातळ झालेलं आहे तर तुम्ही वरून याच्यावर कॉर्न कॉर्नफ्लोअर वाढवलं किंवा बेसन वाढवलं तरी चालेल, फक्त मग त्याप्रमाणे थोडेसे मसाले आणि मीठ ॲडजस्ट करावं लागेल. तर हे बघा, आपलं हे मिश्रण छान तयार झालं आहे आणि छोल्यांना व्यवस्थित कोट झालं आहे, तुम्ही बघू शकता. तर हे बघा, हे छान तयार तर झालेलं आहेच. आता हे तळायचं आहे, पण तळण्यासाठी आणि तळल्यानंतर अजून काय साहित्य लागणार आहे ते सांगते. तर आपल्याला लागणार आहेत दहा ते बारा लसणीच्या पाकळ्या, ज्या मी सोललेल्या नाही आहेत, फक्त अशा काढून मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. थोडासा चाट मसाला अर्धा चमचा, थोडीशी काश्मीरी मिरची पावडर, एक कांदा असा उभा पातळ कापून घेतला आणि थोडीशी कोथिंबीर.
तर चणे तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलंय. तेल व्यवस्थित तापून द्या बरं का. तेल जर कमी गरम असेल तर काय होतं, याला पाणी जास्त की नाही तो पटकन गार होतं आणि चणे असे खाली तळाशी बसतात, एकमेकांना चिकटतात. त्यामुळे तेल व्यवस्थित तापून द्या. हे बघा, याच्यामध्ये आपण एक छोले टाकले तर हे बघा छान असे तळले जातात. आता हे सोडत असताना गॅस आपल्याला थोडा मोठा किंवा मध्यम ठेवायचा आणि चणे तेलामध्ये सोडायचे. अगदी एक एक सोडला तरी चालतो किंवा असे दोन तीन दोन तीन भज्याप्रमाणे सोडू शकता. थोडे मोकळे मोकळे सोडून असं टाकण्याचा प्रयत्न करा. आता गॅस कमी करूया कारण तेल भरच तापलंय आणि मावतील एवढे चणे सोडायचे. तर चणे टाकून झाले की याला थोडंसं सेट होऊन द्यायचं. सुरुवातीला वाटतील ते चिकटलेत की काय, पण परत आपोआप मोकळे होतात. हे बघा, हे छान सेट झाले. आता गॅस कमी करूयात किंवा मध्यम ठेवू कारण चणे ऑलरेडी शिजलेले आहेत. आपल्याला फक्त ते छान कुरकुरीत होई होईपर्यंत तळायचे. आतमध्ये पटकन शि तळले जातात कारण आपण शिजवून घेतलेत ना त्यामुळं. आता गॅस मध्यम करूयात आणि हे कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊ. तर साधारण एक तीन ते चार मिनिट मी एक बॅच तळली आणि आता बघा हे किती छान दिसत आहेत बघा, मस्त कोट झालंय ना वरचं आवरण याला. आता हे असे झारायला क्रिस्पी जाणवतात, याचा अर्थ ते तळून झाले. फक्त काय करू आपण, शेवटचा एक पाच दहा सेकंड गॅस मोठा करू म्हणजे ते अजून छान कुरकुरीत होतील. शेवटचे पाच सेकंड गॅस मोठा करून याला तळून घेतलं. आता याला काढून घेऊ. वरून मस्त कुरकुरीत, आतून हलकेसे सॉफ्ट असे चणे तळून झालेले आहेत. याला मी एका जाळीवरच काढून घेते, म्हणजे जास्तीचं काही तेल असेल तर ते निघून जाईल. हे तळून घेतले. आता उरलेले चणे असेच तळूयात. दुसरे चणे तळताना पण लक्षात घ्यायचं, तेलाचं तापमान व्यवस्थित असावं. जर ते कमी गरम झालं असेल तर थोडासा गॅस मोठा करून तेल गरम करून घ्या आणि मग पुढची बॅच तळायला सोडा. चला आता उरलेले सगळे चणे असेच तळून घेते. तर बघा आपले सगळे चणे तळून झालेले आहेत, छान दिसतात ना. आता या तेलामध्ये लसूण तळून घेऊ. तर लसूण मस्त तळून झालाय, याच्यावर टाकून घेऊ. तर हे बघा सगळे छोले तळून घेतले, लसूण तळून झालेला आहे. हे हलके गरम आहेत आणि हे बघा मस्त कुरकुरीत झालेत. खाऊन दाखवते. वरून छान कुरकुरीत आणि आतमध्ये सॉफ्ट असे चना कोळीवाडा तयार झालाय. आता याला एका बोलमध्ये काढून घेऊ. यामध्ये घालूयात थोडीशी मिरची पावडर आणि चाट मसाला. अगदी वाटलं मीठ कमी आहे तर वरून थोडंसं काळं मीठ टाकू शकता. आता याला टॉस करूया.
आवाजावरून कळतंय ना कसला मस्त कुरकुरीतपणा आला याला. येस, तर याला आपण टॉस करून घेतलंय. आता हे सर्व करताना ताटलीमध्ये आधी हे सगळे चणे असे मस्त सर्व करायचे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि असा पातळ चिरलेला कांदा, आणि खाताना ते असं थोडंसं कांदा विंदा सोबत घेऊन खायचे, इतके भारी लागतात ना विचारू नका. अगदी चकणा म्हणून नाही, पण जेवणाच्या आधी स्टार्टर म्हणून पार्टीमध्ये तुम्हाला जर काही कुरकुरीत स्टार्टर हवंय, मुलांना मधल्या वेळेमध्ये खायचंय, तर ही रेसिपी नक्की नक्की करून बघा. करायला खूप सोपी आहे. फक्त छोले उकळत असताना आपल्याला कमी शिट्ट्या करायच्यात, खूप गाळ शिजवायचे नाहीत. आणि बाकी तर पुढचं तुम्हाला माहितीच आहे, मॅरिनेट करून टाका आणि कुरकुरीत होईपर्यंत तळा. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.